आज आपण जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस सध्या संवर्ग एक चे फॉर्म भरणे सुरू आहे. ते बारा जुलै ते पंधरा जुलै हे चार दिवस दिलेले आहेत. आजचा तिसरा दिवस आहे. आजची तारीख चौदा जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे, म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे. बदलीमध्ये कोणत्या संवर्गांना कोणत्या शाळा दाखवल्या जातील? बघा, मी संवर्गाने आहे, कोणत्या संवर्गाला कोणती शाळा दाखवल्या जातील ते सांगणार आहे या ठिकाणी. संवर्ग एक, संवर्ग चार म्हणजे बदली पात्र. म्हणजे सध्या बघा संवर्ग एकचे फॉर्म भरणे चालू आहे, तर त्यांना फक्त संवर्ग चारचेच त्या ठिकाणी जागा दाखवल्या जात आहे, शाळा दाखवल्या जात आहेत. म्हणजे बदली पात्र, संवर्ग चार म्हणजे बदली पात्रच्याच जागा त्या ठिकाणी दाखवल्या जात आहेत. म्हणजे आपण ऑनलाईन पोर्टलवर चेक केलं असता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते बघा रिक्त पदांच्या जागा. तर त्या ठिकाणी जे सर्वात खालचं बघा संभाव्य रिक्त पदे म्हणजे संवर्ग चारचे पदे आहेत. म्हणजे संवर्ग एकला संवर्ग चार म्हणजे बदली पात्र शिक्षकांचीच शाळा भरता येणार आहेत. संवर्ग दोन या ठिकाणी संवर्ग दोन बघा रिक्त म्हणजे संवर्ग एक नुसार संवर्ग एक नुसार बदली झालेल्या शिक्षकांची रिक्त जागा आणि निवड रिक्त जागा. आपण ऑनलाईन पोर्टलवर गेला असता त्या ठिकाणी आपण जी रिक्त जागांची यादी पाहणार आहोत. बघा संवर्ग दोनच्या वेळेस देखील रिक्त पदांची यादी परत एकदा अपडेट होणार आहे. त्यात निवड रिक्त पदे खालून दुसऱ्या नंबरचा बघा निवड रिक्त पदे दिलेले आहेत, ते निवड रिक्त पदे संवर्ग दोन साठी भरता येणार आहेत. संवर्ग दोन यांना आपल्या जोडीदाराच्या तीस किलोमीटर अंतराच्या आत असलेल्या शाळाच मागता येणार आहेत. आणि ऑनलाईन वर ज्यावेळेस संवर्ग दोनचे फॉर्म भरणे सुरू होईल त्यावेळेस ऑनलाईन पोर्टल जर तुम्ही गेला असता त्या ठिकाणी प्राधान्यक्रम शाळेचा निवडलेला तर ते तीस किलोमीटर आत असलेल्या शाळा असणार आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांना सर्व रिक्त व सर्व बदलीपात्र शिक्षकांच्या जागा मागता येणार नाहीत संवर्ग दोन वाल्यांना. त्यानंतर बघा संवर्ग तीन, संवर्ग तीन वाल्यांना कोणती शाळा मागता येणार आहेत? तर संवर्ग एक, संवर्ग एक ने भरलेल्या रिक्त पदांच्या शाळा, संवर्ग दोन नुसार भरलेल्या रिक्त पदांच्या शाळा आणि संवर्ग चारच्या शाळा हे संवर्ग तीन ला दाखवण्यात येणार आहेत. नंतर संवर्ग चार ला कोणत्या शाळा दाखवण्यात येणार आहेत? यापूर्वी रिक्त झालेले सर्व व संवर्ग चार म्हणजे संवर्ग एकच्या रिक्त जागा, संवर्ग दोनच्या भरलेल्या रिक्त जागा, संवर्ग तीनच्या भरलेल्या रिक्त जागा म्हणजेच आणि संवर्ग चारच्या जागा या संवर्ग चारला दाखवण्यात येणार आहेत. नंतर बघा विस्थापित शिक्षक, विस्थापित शिक्षक यासाठी संवर्ग चारच्या बदल्या झाल्यानंतर ज्या रिक्त जागा राहिलेल्या असतील त्या सर्व जागा म्हणजे संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चारच्या ज्या काही जागा राहिल्या असतील तर विस्थापित राऊंडसाठी ठेवलेल्या त्या जागा आहेत, म्हणजे विस्थापित शिक्षक त्या ठिकाणी होणार आहेत.
नंतर बघा, सर्वात शेवटी म्हणजे सातवा टप्पा असणार असणार आहे तो अवघड क्षेत्र राऊंड शिक्षण. म्हणजे अवघड क्षेत्रातून बदली झालेल्या शिक्षकांच्या, बघा, अवघड क्षेत्रातून बदली झालेल्या शिक्षकांच्या ज्या रिक्त जागा राहतील त्या अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी हे फक्त शेवटचा जो अवघड क्षेत्र राऊंड आहे त्यामध्ये फक्त अवघड क्षेत्रात अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी हा राऊंड असणार आहे. आणि प्रत्येक राऊंडला या ठिकाणी चार चार दिवसाचा कालावधी दिलेला आहे फॉर्म भरण्यासाठी. सध्या आता संवर्ग एक साठी फॉर्म भरणे सुरू आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे. आज बघा, आज आणि उद्या कदाचित पोर्टल पोर्टलवर ओ टी पी येण्यास उशीर लागतो किंवा फॉर्म भरण्यास थोडा वेळ लागतो, तरी आपण सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरावा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.